पुढे.
नमस्कार मंडळींनो, या ठिकाणी आपण जो आम्ही ज्या ठिकाणी दिसतोय हा जो परिसर आहे हा या लोणारमधील पंचक्रोशीतील लोकांना माहीतच आहे, परंतु हे लोणारचं एक नाक आहे, लोणारचं एक काय म्हणून आपण त्याला पर्यावरणाचं संरक्षण करण्याचं एक ठिकाण आहे. त्याचबरोबर जतन आणि संवर्धन कशा प्रकारे होऊ शकतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे या लोणारची दुर्गा टेकडी आहे. आम्ही जेव्हा शाळेमध्ये जायचो 85-86च्या काळामध्ये 5व्या 6व्या वर्गामध्ये, त्यामुळे वसाळ माडाण होतं. त्यानंतर या ठिकाणी आपल्या लोणारचं त्यावेळचं नामांकित त्याचबरोबर अत्यंत प्रतिष्ठित व्यक्ती म्हणजे पुंडलिक बापू मापारी, आज ते या ठिकाणी नाही, त्याचं अतिशय दुःखद होत आहे. परंतु त्याबद्दल थोडंसं सांगायचं म्हणजे त्यांच्याबद्दल काही माहिती द्यायची झालं तर सरकारच्या करोडो लाखाच्या हजारोच्या ज्या योजना आहेत त्या कशा मातीत जातात. झाडं लावतात लोक, फक्त झाडं लावणे, फोटो काढणे, पुन्हा झाडं उपटून टाकणे, पुन्हा त्याचा निधी काढणे. परंतु या ठिकाणी जे सरकारने करोडो रुपये खर्च करून जे पर्यावरणाचं जतन संवर्धन होत नाही, ते जतन संवर्धन करण्याचं काम मागील जवळपास 30 ते 40 वर्ष जर कोणी केलं असेल तर ते कैलासवासी वैकुंठवासी पुंडलिकराव बानाजी मापारी हे होय. त्यांचा जर या ठिकाणी आजूबाजूचा प्रदेश आहे, हा जो टेकडीचा परिसर आहे हा अत्यंत भव्यदिव्य असा आहे. या ठिकाणी वनराई चांगली बहरलेली आहे, सजलेली आहे. या ठिकाणी नवरात्र उत्सव आता उद्यापासून सुरू होणार आहे. त्या निमित्ताने हे आमचे मित्र, त्यांचे नातू प्राध्यापक वसंतराव मापारी ते सहज बोलले बा, आमचे अकॅडमीचे आमचे मित्र संचालक गणेश शिंपे यांना, सरजी तुमचे काही मुलं जर या ठिकाणी आले, आम्हाला थोडंसं जर सहकार्य केलं तर बरं होईल. तर त्यांनी त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. हे आमचे वंदे मातरम अकॅडमी लोणार या ठिकाणचे विद्यार्थी आले, त्यांनी असं मला सहकार्य नाही, ती जबाबदारी एक नैतिक जबाबदारी व कुठेतरी पर्यावरणाचं संवर्धन जतन झालं पाहिजे आणि तो हा जो वारसा आहे, हा जो अमूल्य ठेवा आहे, हा भविष्यातल्या पिढीला खरोखरच लाभदायक आहे. आणि या ठिकाणी आम्ही आलो, या ठिकाणचा आमच्या वतीने आम्ही जो काही परिसर या ठिकाणी स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला या ठिकाणी आपल्याला दिसतं. या ठिकाणी पाहता नवरात्रामध्ये या ठिकाणी लोणारवासियांसाठी अत्यंत दर्शनासाठी हे देवीचं मंदिर 12 महिने खुलंच असते. त्याचबरोबर असं या ठिकाणी तिकडं लोणार सरोवर आहे, तशाच प्रकारचं अत्यंत या ठिकाणी जी वनराई सुसमृद्ध आपल्याला दिसते ती सुद्धा एक लोणारचं एक काय म्हणून आपण त्याला महत्त्वाचं स्थळ आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी अनेक धार्मिक पर्यटक येतात, त्यांनी सुद्धा या ठिकाणी यावं आणि या परिसराचा लाभ घ्यावा. या ठिकाणी आल्याच्यानंतर त्यांनी या ठिकाणचं जतन कसं करता येईल एवढाच हेतू स्वच्छ ठेवावा. धन्यवाद.
बोलले ना तुम्ही, बोलले ना तुम्ही. तुम्ही सर्वच कव्हर केलं ना.
नाही, आम्ही आले.
नाही नाही नाही.
शो करा त्यांना, शो केला नाही चालू.